आम्ही कुठे चाललोय गेस करा. आणि हे बघ छोटं पिल्लू बी आहे आणि पिल्लूनी पप्पानी मॅचिंग मॅचिंग घातलंय आज दोघांनी. तुम्हाला मी फोटो टाकेन ना थंबनेलला.
हा, तर आम्ही निघालो आता पोस्टात जायचंय, पण आज अकोला बंद आहे.
हा, कारण आपले
तर भावी आमदार म्हणजे भावी म्हणते काय म्हणते रे,
तेच म्हण मला तेच समजा म्हणून मी काही बोलले नाही. पण आदरणीय पिक्चर साहेब यांचं कालच निधन झालंय, त्याच्यामुळे अकोले तर पूर्ण बंद आहे. खूप दिवस आजारी होते ते, खूप म्हणजे खूप दिवस आजारी होते हो ना, खूप दिवस हॉस्पिटलमध्ये होते ते.
बघू आपलं मत.
सगळ्यांना माहितच असेल, त्याच बातम्या चालू आहेत वाटतं घरोघरी सध्या सगळ्यांच.
हा, तर मी जाणार रॅलीमध्ये थोड्या वेळात.
हा, रॅली पण चालली आहे, हे पण जाणार रॅलीत, पण काम करायचं होतं परत हे पुण्याला जातील, त्याच्यामुळे म्हटलं पैसे वगैरे काढून आणा, मेन काम ते आमचं, म्हणून आम्ही पोस्टात चाललोय आता.
हम्म
तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
हो, अशाच आमच्या गमती जमती पाहत रोड, आमचे रोड हायवे बघा, दोनशेच्या स्पीडने जाऊ शकतो आपण याच्यावरून.
आणि आपला हायवे बघा किती छान आहे, आरामात.
हम्म आणि पाचशेच्या स्पीडने पडू बी शकतो. Keep secure.
ती पुढची गाडी बघत चालली डुलत डुलत.
वाकडं तिकडं वाकडं तिकडं वाकडं तिकडं रे.
पण वातावरण खूप छान आहे. रोड कसा आहे असू दे.
हम्म म्हणजे पुढचं खराब नसणार.
हा इकडे खालचा
ओ बाबा
ओ आमची गाडी गुतली,
ओ बाबा,
चढली चढली. स्ट्रेट आहे का? हे बा इथं ना मंदिर आहे छोटस.
त्या बाजूला छोटं लय भारी मंदिर आहे ते, पण आता आपण या बाजूला आलो नाही.
हम्म, खूप छान आहे. पाट बघा हा
कॅनॉल आहे तो, कॅनॉल पाट नाही तो, कॅनॉल पाट म्हणजे छोटा पाट राहतो.
कॅनॉल. आणि पाट म्हणजे
आता हा लय मोठा पाट आहे. <laughs>
हे बघा एवढा मोठा आहे.
एवढा
हे बघ विमान गेलंय आकाशात.
काय करते बघा
ए बाय बाय. ओळखीचे नव्हते ते आपल्या.
हा ओळखीचे नव्हते ते आपण. मारतील बरं का तुला बा. काय म्हणतो
मला वाटलं कृष्णा ते का काय, म्हणून मी बाय बाय बोलले.
एवढ्या लांब कृष्ण ते त्यांच्या घरचे पाठवतील का? हा,
हा ती बघ म्हणती पाठवते ना.
कुठे चालली तुला कुठे जायचंय?
इथे बसायचं.
बसायचं तुला? बस. जाऊ का मग? मी जाऊ घरी? मी जाऊ घरी? घरी जाऊ का?
इथं बस, इथं बस.
आमच्या पोस्टाचं कामच नाही झालं, आम्हाला दुसऱ्या पोस्टात पाठवलं त्यांनी. चला चला लवकर मग जाऊन येऊ आपण, चला. हम्म.
आम्ही चाललो कारखान्यावरती आता, कारण तिकडंच ती पोस्ट बँक आहे, दुसरी पोस्ट बँक आहे.
दुसरी पोस्ट आहे हा.
तिकडं खाली काम नाही झालं म्हणून वर चाललोय. आणि हाच तो कारखाना रोड आणि <laughs> हाच तो कारखाना जिथं दादा, पप्पा आणि भाऊ तिघं पण इथंच कामाला आहेत. आणि छोटंसं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, खूप छान आहे. पण आता खूप ऊन झालंय, जेव्हा टाइम भेटेल तेव्हा नक्की या मंदिराला भेट देऊ. खूप छान आहे, मी गेलेली दोन तीन वेळा.
कुठून रोड आहे?
त्या टेकडीने जायचं, तिकडं साईडने रोड आहे का इथून इथून हे समोरचं दिसतंय ना उंच गोल, असं तिकडून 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 जायचं पाय पाय, जवळ आहे.
कुठं? हा.
कशा झोपड्या थोडं पावसात वगैरे उन्हातान्हात राहतात लोक.
पैसा ग बाई पैसा.
ते तर आहेच. आणि इकडच्या इकडच्या साईडला पण आहे झोपड्या इकडे.
पैसे सगळीकडे जॉबला जाते, पण सीझन फुल असला का मग सगळं पॅक राहते.
हा, सगळं पॅक राहतं.
इकडे दाखव, इकडं हा आहे
आता तरी खूप रिकाम रिकाम आहे, तरी खूप पॅक राहतं.
फुल एकदम सगळं. आता इथे इथेनॉलची कंपनी आहे.
हा, ही इथेनॉलची कंपनी आहे.
तसंच रे.
आणि ह्या बैलगाड्या, बैलगाड्यांनीच खरा पूर्ण रोड पॅक होतो आणि यांना ब्रेक नसतो, त्याच्यामुळे आपणच व्यवस्थित चालायचं. आणि खूप छान गार्डन आहे इकडं. आता तिथं मस्त. आता ही मायरा झोपली नेमकी रे, लई वैताग झाला.
हम्म.
बेल्ट लागत होता, मी एवढे मिस करतेय त्या बेल्टला जाम,
बेल्टच भारी आहे ना सगळ्यात.
लय भारी.
झोपेला असेल, खेळत असेल, कशी असेल.
कसं आहे. आणि तिला आवडतं बेल्ट मध्ये, तिला कळतं बेल्ट घेतला आणि मला कुठे घेऊन चालले. आणि ना इथंच राहायचो पहिले आम्ही, म्हणजे मम्मी आम्ही ना पहिले कारखान्यावरती राहायचो. तुम्ही नव्हते राहत ना?
एकाच रूम मध्ये राहायचे ते पप्पा आणि
हे हे पप्पा आणि ते पप्पा म्हणजे काय माझे मामा, माझे दादा आणि ते त्याचे बाबा, हे तिघं एका रूम मध्ये राहायचे सगळे पहिल्यापासून. तिघं पण सोबतच कारखान्यावरती कामाला आले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा दादांचं लग्न झालं ना, तेव्हा पण ते तिथेच जवळच्या रूम, पहिले कारखान्याच्या रूम मध्ये राहायचे हे, त्याच्यानंतर तिथेच जवळची भाड्याची रूम घेतली होती, तिथं आम्ही राहायचो. आता त्या रूमा मला नाही आठवत कुठे आहेत, पण <laughs> मला काहीच नाही आठवत.
हा
आणि जसं म्हणजे सोडले इकडची रूम तेव्हा तर खूप लहान होतो, आणि जसं कारवडीत राहायला गेलो तसं आतापर्यंत, म्हणजे मी तीन वर्षाची होते तसं आम्ही कारवडीत राहायला गेलो होतो, अजूनपर्यंत कारवडीतच राहते मम्मी ते. म्हणजे जवळपास अठरा वर्ष तरी झाले, अठरा एकोणीस वर्ष त्यांना कारवडीत राहून. आणि हे पण कारवडीत राहत होते है ना, म्हणजे मामा ते पण कारवडीत राहत होते.
हा.
तीन चार वर्ष राहिले असतील बहुतेक, एवढे पण नसते राहिले, दोन वर्ष राहिले वाटतं.
हम्म. नाही, पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष ते कारवडीत होते. आणि त्याच्यानंतर मग ते धुमाळवाडीला गेले, मम्मी ते अजून कारवडीतच. भुंग्याचा आवाज. आणि हा कारखाना, कारखान्याला पण एक दिवस आपण नक्की भेट देऊ टाइम भेटल्यावरती.
आणि इकडं सोयाबीनचं वावर होतं जिथे आम्ही सोयाबीन केली होती आहे ना हो?
हा आपल्याला
इकडं पाणी न्यायला यायचं आम्ही, इकडे वावर होतं.
हा
आणि अक्षरशः एवढी सोयाबीन काढली पण मला खुरपं लावता आलं नाही सोयाबीनला. मी अख्खी उपट उपटून काढली नुसती. आणि ना इथं पाणी आहे खूप छान.
आलेलो आहे आपण आणि इथं
हे बघ, ही पोस्ट बँक, इथं यायचंय आम्हाला. आणि पप्पा त्यांची ही बँक आहे खरी खरी.
इथं इथं पैसे लय राहते, लय पैसे राहते, लय काढीते बघ लोक.
हम्म.
चल तुला जंगल दाखवता, चालन का?
हम्म.
दाखवू का जंगल?
हम्म.
आमचं नवीन लग्न झालं ना तेव्हा आम्ही इकडं जंगलात आलतो का फोटोशूट करायला. काही नका समजू <laughs> पण ते जंगलात काय आले होते.
हा,
हा इकडेच कुठं तरी होते आणि लय पुढं होते अजून.
जवळ होत आपल्या बाकडी बसायला.
हा जवळ होतं, म्हणजे एवढं लांब नव्हतं आलो. मग
जंगलात सुद्धा बाकडी.
जंगलात बाकडे इकडे बसायला संध्याकाळी असती गर्दी म्हणायला, कारण कसं जास्त वाघ राहते ना. वाघ एकदा आम्हाला इथं कोल्हा तर सगळं भेटलं होतं, सगळं पाहिलं होतं आम्ही इथं.
खरंच बघितलं होतं.
वरून गाडीवर टू व्हीलरवर, असं नाही का मोठी गाडी इकडून काही येत नाही म्हणा आता.
रोड एवढं कसं काय मोठी गाडी.
रोड छोटा. आणि आता हा इकडून येण्यापेक्षा लोक आता कॅनल ना मगाशी आलो आम्ही त्या रोडनी, त्या रोडनी यायला पसंत करतात.
हम्म. तो रोड पण छान आहे.
हम्म
आणि इकडे बघा किती
जंगलाचे सगळे नाही जंगलात रोड.
जंगल आहे.
आणि एवढ्या जंगलातून पप्पां ते यायचे सायकलीवर का कामाला पाठी पाठी चार वाजता.
हम्म.
कसे आले असेल काय माहिती.
एकदा माणसाला सवय झाली का मग ती मरून जाते.
भीती मरून जाती. जबाबदारी ग जबाबदारी. ऐक बरोबर ना?
हम्म.
ते काय घाबरत राहते माणूस, कधी घाबरत रोज काय तर. आता वाघ आला तर आपण घाबरणारच ना.
मग काय
मग
घाबरणार आहे म्हणजे
इकडं बाय जंगल
इथंच गेलो तो आपण आतमध्ये.
इथं नाही, इथं नाही दाखवतो मला माहिती
अगं आलो ना आता घरीच.
नाही ना.
तेव्हा कसं फोटो काढायला बरं इकडे आतमध्ये गेलो होतो.
दाखवतो ना तुला कुठे गेलो.
तेच ना.
आता इथं शेततळ येईन उजव्या बाजूला पाय, आठवलं का आता?
हा,
<coughs> उजव्या बाजूला शेततळ आहे.
हे अकोले बघा.
इकडे गेलतो आम्ही फोटोशूट करायला इकडे आतमध्ये.
तेव्हा नाही भीती वाटली वाघाची, भीती काहीच नाही. हाय बाई शेततळ बरोबर.
त्या उन्हाळा हे शेततळ फोटो काढायला आलो इथं बा जागा आहे.
हा, मस्त मस्त आहे पण झाड झुडप.
आणि इथंच वाघ पाहिला होता आम्ही, तरी पण गेलो होतो फोटो काढायला.
हम्म.
सगळे जंगल आहे, जंगल डायरेक्ट, टेन्शन नाही, इकडे कोणी येतही नाही.
हा, कोण नाही येत इकडे.
दिसलं का? कसलं खतरनाक जंगल दिसतंय. हा एखादा घाबरून जाईन का ग?
<laughs>
खरं
रोड पण छोटा आहे.
पहिल्यांदा लय साफ राहायचा रोड, कारण की रहदारी राहायची ना.
आता नाही आहे.
आता कोणी येतच नाही, कारण की कॅनलचे रस्ते एवढे भारी झाले, इकडून फार कोणीच येत सुद्धा नाही.
हम्म.
फक्त जे शेतकरी आहेत ना, ज्यांचे इथं शेत आहे खाली तेवढेच येतात. इथं लय मस्त डोंगरात आहे का, फोडू फोडू टाकलाय दगड घ्यायचा तिथून नाही का, दगड काढायचे काम चालू आहे. बघ दिसत ना आले का
हम्म.
इकडे दगड काढत आहे, दिसले का? त्यावेळी दगड फोडायचे काम चालू आहे. अजून नाही कोणी म्हणलं. तिथं राहतो त्यांचं. तेव्हा धुमवाडी कशी दिसते सफेद सफेद. हा ही धुमवाडी नाही आहे इकडे, इकडे धुमवाडी आहे. ही हिरवं हिरवं दिसते का ती धुमवाडी आहे.
हम्म.
आणि हे सफेद दिसते का ते खाली खालचा भाग आहे. शिवाजीनगर बी नाही, शिवाजीनगरचा खालचा भाग, अभिनवकडचा भाग आहे. अकोल्यात जातो मोडला जातो अकोल्यात तुझा. हम्म इथं त्या नानांचं आहे ना कुक्कुट पालन आहे बरं का.
हम्म.
काय बंगला या घर, या बंगल्याच्या पलीकडे बंगला आत्ता झालाय, पहिला नव्हता.
मस्त आहे.
इकडे कुक्कुट पालन दिसून पाहिजे, दिसलं का?
हा
धंदा
पाहिजेच.
धंद्याशिवाय काही नाही.
आला तुम्हाला रोड,
धुमावळी रोडला आला आता दत्त मंदिरापाशी मेन रोड आहे, म्हणजे धामणगावकडे जाण्यासाठी रोड आहे.
धामणगाव रोड आहे मग हा.
हम्म दत्त मंदिरापाशीच आहे आता आपण.
हे दत्त मंदिर आहे.
हा दत्त मंदिर आहे, पण आपण इथून जाणार काय कुठून लई खराब रोड होता ना आपला कॅनव्हास रोड नाही का चिखल झालता, त्यामुळे इकडून जुना रोड, हा मेन रोड जुना रोड आपण जाऊ आपलं घर तिकडे.
हम्म.
हे बघा आमची मॅडम झोपलेली आहे आणि आमच्या घराला कुलूप आहे. है ना बाळा? आई आलीच नाही अजून.
चावी द्या काढून त्याच्यातून मग.
आई ग म्हणा, आई ग,
काय झालं?
मागं बघ कंबाड्यातच लागला.
अरे तुम्ही तेच काढून आणलं
हम्म
वांग बटाटा घ्यायचं.
हे काय वांगा बटाटाच आहे. हा माझे कार्यकर्ते आलेले, दिसले का? आणलं का रे?
हा.
असे मित्र पाहिजे पाहिले ना. कोण म्हणतं बारीक मित्र नको बा, असे मित्र पाहिजे. चिंचा बिंचा बा एकच नंबर. खाली पडली बस झाली चल मला एवढेच. एवढा काय आणलाय, एवढा काय पिकल्यावर परत खायला नाही जाती.
तळ्यातलंय.
हम्म? आमचं पेरू कापायचं काम होतं आता, पण आईने घेतलंय पेरू आणि आम्हाला कापायचं, पण सुरती यायचं ना आम्हाला. थांबा थांबा आपण कापून खाऊ. हे बघा शिकलेल्या बाया कशा शिवतात तेच गोधड्या.
एवढी शिवून शिवली मी आत्ताशी एवढी.
केवढी शिवली? शबास, वा वा. आई आणि ही मस्तपैकी गोदाडे शिवायचं काम करू राहिली आणि पोरी पोरी तिकडे खेळत्या.
तिकडं चल ना.
कायला
काय झालं आता?
तेव्हा ना मनू बाहेर जाते.
मग जाऊन दे ना, तुम्ही तिच्यावर खेळा. आमची मांजरीच नवीन गर्लफ्रेंड बघा बरं का, दिसती का दिसती का? या बघा. हा त्यांनी जवळ घेऊन झोपले बघा.
आपण हात खाली करू.
नको नको तू काहीच नको करू, जाऊन ती ती परत मारीन बघा तुला. या बाई बाई येते म्हणते हात खाली करू म्हणते बा. ते मांजराला हुशार आहे, कसं घेऊन झोपले पाहिले का? त्या सगळे आम्ही हसत आहे. हम्म. जाऊन दे झोपून तेच त्याला.
तिचा व्हिडिओ निघाला. बोच्याला हात लायते, कमराला हात लायते, डोक्याला हात लायते. ते ते- ते तिच्या कपाती ते बघ, हा, हा, हा.
आ, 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 आ.
ते
आयो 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 आयो.
हा, तू इकडं नाच, इकडं अशी नाच. हा, नाच नाच. हा हा, असं ते बघ, ते. हा, असं.
हा, हा.
तूच कर इकडं. हा, असं कर.
तू बचा खाला.
हा हा हा, आणि कमरो हात ठेव, कमरो कमरो. हा, थांब, तिला पाहू दे. ते बघ, ते बघ. कमरो कमरो हात ठेव ना तो. थांब.